नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
मिरजेत कोयत्यानं वार करून एका गुन्हेगाराचा केला खून. आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे पीयूसी इन्शुरन्स काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणऐंशी एकोणऐंशी शहात्तर. मिरज शहरातील कमानवेस परिसरात रेकॉर्डवरील गुन्हेगारावर पूर्ववैमनस्यातून कोयत्यानं हल्ला झाला. यात रक्ताच्या थारोळ्यात तो पडला आणि घटनास्थळी मृत्यू झाला. कुणाल दिनकर वाली असं त्याचं नाव आहे. तो नुकताच मोक्यातून जामिनावर आला होता. शहरात झालेल्या घटनेनं खळबळ उडाली. मिरज शहर पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. संशयितांनी पूर्वीच्या वादातून खून केल्यानं प्राथमिक तपासात समोर आलंय. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की मिरज शहरातील मध्यवर्ती भाग म्हणून कमानवेसला ओळखलं जातं. मृत वाली त्याच ठिकाणी आला होता. वाली हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून तो नुकताच मोक्यातून जामिनावर आला होता. जामिनावर मुक्त झाल्यापासून त्यांची आणि संशयितांची धुसफूस सुरू होती. तो कमानवेस चौकात आल्यानंतर संशयित हल्लेखोर त्या ठिकाणी आले. त्यांनी वाद घालण्यास सुरुवात केली. त्यावेळी कोयत्यानं त्याच्यावर वार केले. वार इतके वर्मी होते की वाली हा रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर हल्लेखोरांनी पळ काढला. अतिरक्तस्राव झाल्यानं त्याचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान खुनाची घटना समोर आल्यानंतर शहरात खळबळ उडाली. पोलीस उपअधीक्षक व पोलीस निरीक्षक यांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. संशयित दोघांची नावे समोर आली असून त्यांच्या शोधासाठी मिरज शहर पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण शाखेची दोन पथके रवाना करण्यात आल्याचं पोलीस सूत्रांनी सांगितलंय.